प्रवासात म्हटलं तर बऱ्याच जणांना उलटीचा आणि मळमळचा त्रास होतो. मग अशा वेळेस ना तुम्ही अगदी हेल्दी असा आवळ्याचा हा मुखवास नक्कीच सोबत ठेवू शकतात. हा मुखवास एकदा बनवून ठेवला तर वर्षभर आरामात टिकतो. महत्त्वाचं म्हणजे प्रवासामध्ये थोडंसं खा आणि तुमचं जे काही आजार आहे ते पळून जाईल. एवढंच नाही तर या मुखवासामध्ये आपण भरपूर असा आवळा वापरलेला आहे, जो की आपल्या आरोग्यासाठी खूपच हेल्दी आहे. याचे बेनिफिट तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे आवळा जर तुम्हाला स्टोअर करायचा असेल ना तर या पद्धतीने तुम्ही नक्की स्टोअर करू शकतात. हा मुखवास आहे ना खूपच चटपटीत चवीचा बनतो. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा मुखवास बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो ताजे असे टवटवीत आवळे घेतलेले आहे. आवळे घेताना थोडे साईजने मोठे असावे आणि कमी डागाचे हे आवळे असावे, काही अशा प्रकारे. आता इथे मी ना अर्धा किलो आवळे घेतले आहे, त्यासाठी इथे मी 2 बीट घेतलेले आहे. यामुळे काय होईल, बीटामुळे ना आपले जे काही मुखवास बनेल ना त्याला रंग खूप सुरेख येईल. तुम्हाला जर हा बीटरूट घालायचा नसेल तर कम्प्लिटली स्किप करू शकता. आता काय करायचंय आपल्याला आहे ना मीडियम थिकनेसची अशी ग्रेटर घ्यायचं आहे आणि याने आपल्याला सर्व आवळे असे किसून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बारीक किसणी अजिबात वापरू नका, त्याने ना हा आवळा सुकल्यानंतर खूपच जास्त फाईन होऊन जाईल. म्हणून अगदी मीडियम थिकनेसची ही आपण ग्रेटर घेतलेली आहे. त्यामुळे काय होईल, वाळल्यानंतरही हे काही लच्छे आहे ना ते दिसतील आणि छान चवीलाही येतील. इथे मी सर्व आवळा असा छान असा ग्रेट करून घेतलेला आहे. त्याच ग्रेटरने मी इथे ना बीटरूट सुद्धा ग्रेट करून घेत आहे. बीटरूट आपल्या आरोग्यासाठी खूपच हेल्दी आहे. याने आपल्या रक्ताची कमतरता सुद्धा दुरावते आणि महत्त्वाचं म्हणजे लहान मुलं असो किंवा आपण, आपल्याला आहे ना बीट खाण्याचा कंटाळा असतोच. मग तुम्ही काही अशा प्रकारे बीट तुमच्या आहारामध्ये नक्कीच ॲड करू शकतात. तर येथे मी दोन्ही बीट छान असे ग्रेट करून घेतलेले आहे, बघू शकतात. आता हे बीट आपल्याला आवळ्यासोबत असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आवळ्याला छान असा बीटाचा पिंक कलर येईल आणि आपलं जे काही मुखवास आहे ते दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसेल. काही अशा प्रकारे बघू शकतात किती सुंदर असं दिसत आहे. आता यामध्ये मस्त असा चटपटीतपणा देण्यासाठी आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया, काही चटपटीत फ्लेवर ॲड करूया. तर येथे मी 1 चमचा इतपत भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. सोबतच येथे ना अर्धा चमचा काळं मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा इथं साधं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ घातल्यामुळे ना आपलं जे काही मुखवास आहे ते खूपच चटपटीत बनतं. सोबतच इथे मी 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जो काही आमचूर मसाला असतो, सॉरी आमचूर पावडर असतं ते सुद्धा इथे वापरू शकतात, पण चाट मसालाच नक्की इथे वापरा, कारण की चाट मसाल्यामुळे ना याची जी काही चव आहे ना ती खूपच मस्त चटपटीत येते.
आता यामध्ये आपण आंबटपणा तर भरपूर घातलेला आहे. आता याला बॅलन्स करण्यासाठी इथं मी 6 ते 7 चमचे दळलेली पिठी साखर घालणार आहे, म्हणजेच पिठी साखर यामध्ये ॲड करायची आहे. यामुळे ना आवळ्याचा जो काही आंबटपणा आहे तो व्यवस्थित असा बॅलन्स होईल आणि मुखवास आपला चवीला खूपच मस्त चटपटीत होईल. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे पिठी साखरेचाच वापर करायचा आहे, दाणेदार साखरेचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर याला खूप जास्त पाणी सुटेल आणि वाळवायला याला खूप जास्त दिवस लागेल, म्हणून पिठी साखरेचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. फक्त एवढी महत्त्वाची टीप लक्षात घेऊन आपल्याला हे मुखवास बनवून घ्यायचं आहे. येथे आपल्याला मुखवासमध्ये जास्त मसाले अजिबात घालण्याची गरज पडत नाही. अगदी 4 ते 5 जिन्नस आपल्याला एक्स्ट्राची घालावे लागतात आणि ही जिन्नस घातली की आपल्याला हा मुखवास आहे ना छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे काही फ्लेवरिंग एजंट आपण यामध्ये घातलेले आहे ते प्रत्येक आवळ्याला बीटाला छान असे कोट झाले पाहिजे. इथे मी हलक्या हलक्या हाताने 4-5 मिनिटांसाठी हे व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. आता सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे आपल्याला हे मुखवास आहे ना वाळवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी येथे मी मोठी परात घेतली आहे किंवा तुम्ही कोणतीही प्लेट घ्या आणि त्यामध्ये अगदी पातळ असे जमेल आपल्याला तितकं हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जितकं पातळ तुम्ही पसरून घ्याल तितकं हे लवकर वाळल्या जाईल आणि लवकर आपलं मुखवास तयार होईल. आणि जितकी जाड लेअरमध्ये तुम्ही याला वाळवायला ठेवाल तेवढाच जास्त याला वाळण्यासाठी वेळ लागेल. इथे मी मीडियम थिकनेसवरती 2 प्लेटमध्ये हे असे पसरून घेतलेले आहे. आता उन्हामध्ये आपल्याला हे कमीत कमी 2 ते 3 दिवसासाठी अगदी कुरकुरीत वाळेपर्यंत वाळवून घ्यायचं आहे. इथं 3 दिवस हे मुखवास मी वाळवून घेतलेला आहे. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की हा मुखवास अगदी कुरकुरीत असा वाळलेला आहे. इथे मला 3 दिवस लागले होते, तुम्हाला एखादा दिवस खालीवर सुद्धा लागू शकतो. फक्त आहे ना हे स्टोअर करण्याआधी आपल्याला यातलं जेवढं काही मॉइश्चर आहे ते काढून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत झाल्यानंतर आपल्याला हे एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तयार आहे आपला मस्त चटपटीत चवीचा मुखवास. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया.